नमस्कार मंडळी, आज बोधेगावच्या बैल बाजारात गेले काय गावरान आहेत का? गेले? तुम्ही घेतले? घेतले भारीत का?
आता पाचशे धरून
असं आहे का? पण आवडली म्हणून तर घेतली ना. केवढ्याला झाली खरेदी?
व्हिडिओ पाहिले म्हणून तर येतो. येत तुमच्यामुळं तर कारभार झाला. आम्ही गेवराच्या पलीकडे हिरापूरच्या <laughs> मोबाईलमुळं.
अयो आमच्यामुळं कारभार बघा. आहे बरं आहे बरं आहे, भारी भारी. आपले व्हिडिओ बघून आज आले, म्हणजे मी चाललो होतो म्हणलं चला.
हा हा
अं, तर व्हिडिओ कसं काय असते?
हा छान.
भारी असते ना. तर हे दादा कुठून तुम्ही गेवरावून आले?
हा
व्हिडिओ बघून आलेत, खरेदी केली. जोड कसं काय आवडली?
एक नंबर. हो.
शेती कामाला चालू आहे.
हम्म.
तर ठीक आहे दादा, म्हणजे मी चाललो होतो तर यांची दावण आपण दाखवत असतो, दादाला पण आवडली गेवराईवरून.
हा
तर ठीक आहे ठीक आहे, यांनी जोड घेतली बघा. हो अजून किती आणलं जोड?
अहो एवढे चार आणले, चार.
गावरा निघली
हा गावरान नाही राहिले ना.
दाखा सांगा घेतली का सांगा बरं. बघा गावरान बैल जोड आहे, पंचावन्न हजार सांगितली. कामाला सगळ्या कामा चालू आहे. पंचावन्न हजार किंमत सांगितली. गावरान बैल बघा एक नंबर आहे. काय द्या ना का ना मला कमी जास्त होईन व्यवहारात होईन म्हणजे बघा. हा अजून कोणती आहे? इकली आता इकली. केवढं इकली?
हे दिले बेचाळीस हजारला.
बरं बरं, आपली फॉलोअर्स मंडळी आहे घेतली. ही आपली का?
ते विकले ते पण.
ते पण इकले. ते केवढं इकली?
ते विकले चौपन्न हजारला.
बरं ठीक आहे. गावरान बैल जोड शिल्लक राहिलेली दादाची. कॉल नंबर द्या.
पंच्याण्णव बावन्न एक्क्याण्णव त्रेचाळीस त्रेसष्ट.
हम्म, हम्म. ठीक आहे. तर ही बैल जोड घ्यायची असेल तर दादाला संपर्क करा. एक नंबर. आपल्याला पण भारी वाटलं आपल्या व्हिडिओमुळं कोणतरी बाजारात यायला लागले व्यापारी मंडळी. <laughs> तर ठीक आहे, बघत राहा व्हिडिओ. आणि आजचा बोधेगावचा बैल बाजार एकदम भारी असं झालेला आहे. चला असंच पुढच्या गुरुवारी भेटत राहू आपण बोधेगावच्या बैल बाजारामध्ये. तर धन्यवाद मंडळी, आणि तेवढं आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करत चला. तर ठीक आहे.
तुम्हाला सांगतो, कवा धावला तरी त्याला जिम्मेदार मी.
तर मंडळी आजचा बोधेगावचा बैल बाजार बघत होतो आपण. गावरान बैल जोड आहेत, इकडे काही जोड गेलेले आहेत. आजचा भरपूर असा बोधेगावचा बैल बाजार भरला. हे आहेत का आपले?
हा, हे आपले.
आहे ना. काय किंमत सांगितली यांची?
यांचे सांगाल एक पाच.
एक पाच आहेत का? एक लाख पाच हजाराला सांगायला आहेत बघा. हा शिंगल आहे का आपला गावरान?
हा काळा शिल्लक.
शिल्लक आहे बघा. जोडीसाठी बघा, जोड बघून घ्या तुम्ही लावायचं असेल तर.
संतोष भाऊ, बाकीचं सगळे.
काय या वरात होईन ना? वय दादा, या वरात होईन ना?
हा, यावर होईल, कमी जास्त होईल.
कमी जास्त होईन का? तर बघून घ्या. आणि दा तुमचा संपर्क नंबर द्या.
सत्त्याण्णव सदुसष्ट साठ एकोणचाळीस शहाण्णव.
हां हां. तर बघून घ्या, एक नंबर अशा बैलजोड्या असतात यांच्या दावणीला. तर खरेदीसाठी संपर्क नंबर दिला.
फोटो यायला दाखव, पलीकडे बांध रे.
मंडळी आज आपण बोधेगावचा बैल बाजार बघतो. तर बैल भरपूर आलेत. तुमचे का दादा?
हा
काय किंमत काय सांगितली?
नव्वद हजार.
नव्वद हजार. शेतकऱ्याची बैलजोडे बघून घ्या. कामाची गॅरंटी आहे का?
त्यामध्ये गॅरंटी, फुल गॅरंटी त्यामध्ये.
दाताला कशी आहे?
आता पाहून घ्या ना हो.
जास्त पाहून घ्या.
हं? दाताला <laughs> राम राम.
होय, जय हरी जय हरी.
रोज रोज व्हिडिओ पाहतो मी, रोज आता ओळखलं नाही.
होय, किंमत काय सांगितली म्हणले?
दर पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार.
होय बरं.
तर शेतकऱ्याची बैलजोड आहे, कामाची आहे, पंच्याण्णव हजार किंमत सांगितली. देण्या घेण्याचं व्यवहारात होऊन जाईन, देणे घेण्यास होऊन जाईन.
होऊन जाईल ना कमी जास्त.
बघा शेतकऱ्याची बैलजोड आहे, घ्यायची असेल तर संपर्क नंबर दे दादा, नंबर दे.
नव्वद बावीस शहाण्णव एक्क्याऐंशी चौसष्ट.
नव्वद बावीस शहाण्णव हे संपर्क नंबर दिला. शेतकऱ्याची बैलजोड आहे, तर बघा संपर्क करा त्यांना. तर बघा एक नंबर आपल्या जोडीदारांना म्हणजे आपले फॉलोअर्स मंडळीचे बै बैलजोड आलेली आहे. काय किंमत काय सांगितली मग? पासष्ट हजार सांगितली का? तर पासष्ट हजार किंमत सांगितली. दाताला कशी आहे?
यो तीन दात आणि चार दात.
हे तीन दात हे चार दात आहे. बघा शेतकऱ्याची बैलजोड आहे, कामाची गॅरंटी आहे. किंमत यावर आता आपलं कमी जास्त होईल ना, कमी जास्त होईल म्हणतात.
होईल ना, कमी जास्त होईल.
तर दादाचा नंबर घेऊ आणि आवश्यक त्यांना म्हणजे त्यांची बैलजोड आज विकली नाही तरी पण त्यांना संपर्क नंबर दे देतो आणि घ्या सांगा.
या एक्क्याण्णव तीस एकतीस एकोणपन्नास अठ्ठ्याऐंशी.
तर ही जोड घ्यायची असेल तर बघा फुलकामाची शेतकऱ्याची बैलजोड आहे, त्यांना संपर्क करा. बाबा तुमची काय काय किंमत सांगितली?
त्यांचे साठ हजार.
साठ हजार. कुठले आहेत?
गोळेगाव.
गोळेगावचे आहेत का? साठ हजार किंमत सांगितली, गावरान आहेत. कामाला
कामाला फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी,
हा, दुई आदची.
दुई आदत आहेत का? काय यावरात होईल ना कमी जास्त? संपर्क नंबर कोण देणार आहे? नंबर कोण देईन फोन सांगा.
सत्याहत्तर शहात्तर अठ्ठ्याऐंशी एकोणपन्नास छत्तीस.
हां हं. तर गावरान बैल जोडे, शेतकऱ्याची बैल जोडे, संपर्क नंबर दिला, आवश्यक कॉल करा त्यांना. ही कोणाची तुमची काय नाही का? तर बघा भरपूर अशा बैलजोड आलेल्या आहेत बोधेगावच्या बैल बाजारामध्ये.
तुम्ही तुम्ही कुठे जेवायचे?
दादा तुमची काय काय किंमत सांगितली?
हा, सांगा नव्वद.
नव्वद हजार. शेतकऱ्याची काय?
हा, उकांडा.
कुठले ते? उकांड्याची ते. बघा उकांड्याचे शेतकरी ते, शेतकऱ्याची बैलजोडे घ्यायची असेल तर त्यांना विचारू. किंमत काय सांगितली म्हणले?
नव्वद.
नव्वद हजार. दाताला कसे आहेत?
दाताला जुळे नाही.
अजून जुळले नाहीत. कामाची गॅरंटी फुल.
टायरला टायर लागले.
टायर लागलेलं किती टन काढलेलं आहे?
त्यांनी अडीच तीन टनापर्यंत जायचं वर आहे.
अडीच तीन टन काढलेली आहे बघा. क- यावरात होईल ना कमी जास्त?
होईल ना मग.
कमी जास्त होईल म्हणते. तर बघा टायरसाठी माफ आहे. तर संपर्क नंबर द्या तुमचा.
चौऱ्याण्णव झिरो पाच ब्याऐंशी चौसष्ट नव्वद.
चौऱ्याण्णव झिरो पाच ब्याऐंशी चौसष्ट नव्वद. तर शेतकऱ्याचे बैल जोडे, टायरचं माप आहे, त्यांना कॉल करा. ठीक आहे, धन्यवाद. तर भरपूर अशा भारी भारी जोड्या आल्यात आज आणि शेतकऱ्याच्या बैल जोडे आज आपण संपूर्ण बाजार कव्हर करणार आहोत. अ, तुमची का
गाडी मोटरसायकल मायावाली.
काय किंमत सांगितली? एक लाख दहा हजार. उठा बरं, कसं काय बैल जोड दाखवा बरं. एक लाख दहा हजार सांगितली. जोड पण दिसायला पण भारी आहे.
बघा, घ्यायची असेल तर त्यांना विचारू. शेतकऱ्याची काय कामाला चालू आहेत ना सगळ्या? दाताला कशी आहेत? चार दात, सहा दात. कुठले आहेत गाणू? पैठणचे आहेत का? पैठणचे शेतकरी. तर यावर झाले हो, काही कमी जास्त होईल ना?
होईल ना.
कमी जास्त होईल म्हणतात. बघा, एक नंबर जोडलं, भारी आहे, दिसायला पण देखणी आहे. तर नंबर कोण देईन मग, फोन नंबर?
जेवायला गेला पोऱ्या.
जेवायला गेला.
हा,
ठीक आहे, ते जे जेवायला गेले तर मुलं. आता संपर्क नंबर त्यांनी पैठणचं सांगितलंय. तुम्हाला जर बैल बा घ्यायचा असेल, ही जोड नाही गेली आज बोधेगाव बैल बाजारात, तर पैठणमध्ये कुठं भेटायचं?
पाटेगावच्या चढायला आली की ते बोड्यामध्ये घाटला बस.
पाटेगावच्या पाटेगावच्या चढाला, म्हणजे चढाला आहे त्या डगरीला, बरोबर आहे. नाव काय तुमचं?
सुभाष खेरकर.
सुभाष नाव आहे त्यांचं. हे बघून घ्या, हे व्यक्ती इथं सुभाष खेरकड म्हणून आहेत, पाटेगावच्या पुलापाशीच राईट वर चढले डगरीला.
खेरकर.
तर ठीक आहे, ही जोड आहे बघा, एक नंबर जोड आहे. तर आता त्यांचा संपर्क नंबर नाही, त्याच्यामुळं आपण त्यांची ओळख सांगितली. ठीक आहे. भरपूर अ किती जोड्या आणल्यात? तर आज भ- भरपूर असा बोधेगावचा बैल बाजार भरला आहे. <laughs> किती आणल्यात? ही कोण आहे तुमची? काय काय किंमत सांगितली?
सांगितले मग मोगाच सांगितले तुम्हाला.
मी नव्हतो ना आलो, मी दुसरा होता. <laughs> आमचा जोडीदार असेल.
त्याच्यामुळे.
असं आहे का? सांगितली किंमत? बरं ठीक आहे, त्यांनी किंमत सांगितली ते आपल्याला सांगायला जाऊ द्या. ठीक आहे, जोड आहे त्यांची इकडं भारी आहे. तर ठीक आहे, गावरान बैल जोड अं, भरपूर अशा आलेले आहेत. बोधेगावचा बैल बाजार भरलेला आहे आज, सगळ्या बैल जोड्या आलेल्या आहेत. तुमची काय शेतकऱ्याची आहे? बघा, शेतकऱ्याची बैल जोड आहे. काय किंमत सांगितली?
बासष्ट हजार रुपये.
बासष्ट हजार सांगितली. काय दाताला कशी आहेत काय?
पक्के झाले.
पक्के झालेत, बैल झालेत, कामाची गॅरंटी फुल.
म्हणजे आता ते काय गोर आहेत का?
हा, मग संपर्क नंबर द्या ना, फोन नंबर द्या ना मग.
हा, नंबर देऊ ना. ब्याण्णव सव्वीस सत्याहत्तर सोळा चाळीस.
ब्याण्णव सव्वीस सत्याहत्तर सोळा चाळीस. तर बघा, ही जोड घ्यायची असेल तर एक नंबर जोड आहे. ठीक आहे, धन्यवाद. आपण बोधेगावचा बैल बाजार बघत होतो. तर खरंच आज बोधेगावचा बैल बाजार भरला आहे, एकदम टॉपच्या बैल जोडा आलेल्या आहेत. तर हे शेतकऱ्याची बैल जोड आहे का? ढाकणे हसनापुरची आहेत का? बघा, ढाकणे आहेत, शेतकऱ्याची बैल जोड आहे. काय किंमत सांगितली आता?
सत्तर हजार.
सतरा हजार सांगितली का? सतरा हजार किंमत सांगितली या बैलाची. बघा दादा, कामाला
कामाला एकदम चालू, बैलगाडी लावताना.
बैलगाडी आवताला फुल कामाला चालू आहेत. अं, या वरात कमी जास्त होईल ना? दाताला कशी आहेत?
दोन दोन.
दोन दोन आहेत दाताला, दोन दोन आहेत. बघा दादा, तुमचा संपर्क नंबर द्या.
शहात्तर वीस त्र्याहत्तर बारा तेरा.
तर बघा, एक नंबर बैल जोड आहे, कामाची शेतकऱ्याची बैल जोड आहे, त्यांना आवश्यक कॉल करा. ठीक आहे.
हो, तुमची काय काय किंमत सांगितली? किती? साठ हजार. बघा, साठ हजार किंमत सांगितली. एक नंबर बैल जोड आहे. कामाची गॅरंटी फुल? कामाची म्हणलं फुल गॅरंटी का?
फुल गॅरंटी कामाची.
असं आहे का? कुठले तर? हसनापूरचे येते ढाकणी. तर बघा, कामाची गॅरंटी आहे, ढाकणीची ही पण हसनापूरची बैल जोड आहे. दाताला कसे दादा? चार चार दाती आहे. तर या वरात काय कमी जास्त होईल ना? कमी जास्त होईल म्हणते. तर दादा संपर्क नंबर द्या.
त्र्याण्णव छप्पन एकसष्ट अठ्ठ्याण्णव दहा.
हम्म. ठीक आहे, बघा संपर्क नंबर दिला. ही जोड खरेदी करण्यासाठी त्यांना आवश्यक संपर्क करा. दादा हिची काय सांगितली? गावराम बैल जोड तुमची का? कुठले ते?
हसनापूर.
हसनापूरचीच का? हसनापूरची लय आली बुवा आज बैला ऐकायला. काय आहे? काय किंमत सांगितली?
साठ हजार.
साठ हजार सांगितली. कामाला
आम्हाला ते दोन घेऊ बैल आम्हाला सगळं
अ- असं आहे का? तर बघा, एक नंबर बैल जोड आहे, कामाची चालू आहे, किंमत पण सांगितली. देण्या घेण्या टायमाला कमी जास्त होईल म्हणते.
करू पाहिजे. हां, चार आणि दोन.
तर ठीक आहे. दाताला कसे आहेत? चार आणि दोन. तर ठीक आहे. बघा बाबा संपर्क नंबर.
नंबर नाही मला सांगता येत.
बाबाचा नंबर नाही. ठीक आहे, यायला कॉल करा. येच हसनापूरचीच येतं, घ्यायची असेल तर बघा. ठीक आहे. काय किंमत सांगितली दादाची? हां, ऐंशी हजार. कुठले आहेत काय नो?
वरटीन
ढोरकींचे आहेत का? ऐंशी हजार किंमत सांगितली. बघा, एक नंबर बैल जोड आहे. टायरचं माप आहे का दादा?
टायराला चाललेले.
किती वाढलंय? तीन टन. तीन टन वाढलेलं आहे बघा. तर अं, काय देण्या घेण्याचं काय सांगितलंय? काय नाही, कमी जास्त करू, कमी जास्त करू म्हणतात. दादा तुमचा नंबर द्या.
पंच्याण्णव पंचेचाळीस एक्केचाळीस एकसष्ट झिरो सहा.
हम्म. तर बघा संपर्क नंबर दिला. ही जोड खरेदी करण्याच्यासाठी तर आवश्यक भेट द्या. इथं भरपूर अशा गावरान बैल जोड आल्या तर आज.
हा, ते लय भारी गेलं.